कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो कान्हा कान्हा कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. मुरली हरली वाजवी मुरली, नदी भरली यमुना. मुरली वाजवी तो कान्हा कान्हा कान्हा.
आजचा आयोजित केलेला हा गणेश जयंती निमित्त आयोजित केलेला हा भारुडाचा कार्यक्रम, आयोजित केलेला आजचा हा भारुडाचा कार्यक्रम व आमच्या गरीब मुला मुलींचा मोफत विवाह सोहळा. नवरी मात्र लातूरून आली मावशी, नवरी मात्र लातूरून आली, नवरदेवाचा आणखी काय पत्ता नाही. या चला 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 या या, उठा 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 उठा, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. चला चला जरा दोन मिनिट. हा हा उठा. हा ओके ओके ओके, वा वा वा, या, टाळी वाजवा टाळी वाजवा. हा हा, आता ऐका आता ऐका हा आता ऐका. नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा आणि दोघ जण या, चला या पुढे या. आणा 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 आणा, तुम्हाला तर सोड. ओके ओके ओके, चला. नवरदेवाचे मामा नवरीचे मामा आले, दोन बामण काका या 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 या, दोघ जण या. चला लवकर लवकर चला, कारण पुन्हा आम्हाला लग्न झाल्यानंतर पुन्हा आम्हाला हनीमूनला जायचंय. हा उठा उठा या लग्नासाठी मातोश्री दूध संकलन केंद्र संचालित, बरोबर का, या यांच्याकडून या लग्नासाठी पाचशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. दणदणीत लग्न झालं पाहिजे म्हणजे. <laughs> पाचशे एक रुपयाचा लग्नाच्या अगोदरच आहेर आलेला आहे कुंकाच्या कार्यक्रमातच. मातोश्री दूध संकलन यांच्यातर्फे परत एकदा एकशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. चला आले का? एक दोन तीन, आणखी एक जण या. चला उठा की, तुम्ही त्यांना उठवलं का नाही? हा चला, तुम्ही तुमचं ऐकलं का नाही? त्यांनी उठले का नाही? हा चला उठा मग. चला या या दोघ जण या. नाही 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 या चला. असं वा वा, टाळी वाजवा. मावशी ऐका ऐका, आम्ही बाबा कुठं बी कार्यक्रमाला गेलं, आमच्या कार्यक्रमाला कोण साठच्या पुढले आणि ऐंशीच्या मधले सगळ्यात जळलेल्या मोटरी. अहो आता परमार्थाला खऱ्या तरण्याची गरज आहे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनामत. हा म्हणून नाव गणेश गायकवाड यांच्यातर्फे सुद्धा या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. दमन दमन सांडताल सांडताल. चला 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 चला. नवरदेव आहे, नवरी आहे, नवरदेवाचे मामा मावशी आले, नवरीचे मामा आले. पण आता एवढी वराड मंडळी जमली, नवरदेवाकडली कुठली नवरीकडली कुठली काय ओळखायलाच येत नाही. एकदा आमच्या नवरदेवाकडून आलेली वराड मंडळी वरी हात करा. हो का, नवरदेवाकडून आलेली वरी हात करा. वा वा वा, या हात खाली. आता नवरीकडून आलेली हा ते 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 वा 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 वा. बाकीचे काय गळ्या आले काय नुसते. हा चला असू द्या असू द्या. चला चला लग्नाला माझ्या, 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 लग्नाला माझ्या, चला चला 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 लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या. हो.
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
चला चला हो. हळद वाटणे वाटीला पाटा, हळद वाटणे वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदी न उठा. मावशी वाटोळ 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 मावशी मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी काय आमच्या आमच्या देखण्या बाबा सोबत जर लावला असता कसाही तो रुक्मिणी सारखा जोडा जमला असता. पण आता कशी का असना पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. हळद वाटणी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, ए काका ती बघतोय माझ्याकडे जरा वरी धरा. हा अरे बाबा रे बाबा हे न माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हे न माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा, बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा,
हे न माझं लगीन लावा,
ह्याचं माझं लगीन लावा,
हे न माझं लगीन लावा,
ह्याचं माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा.
ह्याचं माझं लगीन लावा, बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा, बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा.
ओ चला सगळी वराड मंडळी आली का? आली का सगळी वराड मंडळी? हम्म सगळ्यांना अक्षिदा मिळाला का? हा, जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. आणखी एक विशेष सूचना अशी आहे, लग्न झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे. दुपारी झाले होते त्याच्यामुळे कुणीही आता पंगत धरण्याचा प्रयत्न करू नका. हा, जेवणाची व्यवस्था जरी आपल्या आपल्या घरी केलेली जरी असली तर आहेर मात्र याच ठिकाणी स्वीकारले जाते. म्हणून लग्नाला आल्यानंतर आहेर केल्याशिवाय फक्त कोणी घरी जायचं नाही, याची दक्षता घ्यावी. चला, हा, लग्नाच्या अगोदर लग्नाच्या अगोदरच होय होय पृथ्वीराज पाटील. हा ऐका ऐका, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. या नवरदेवाचे मामा.
आता लक्ष देऊ नाही का? हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे नवरदेवाचे मामा आणि हे
बर. तुमचे मामा. नवरीचे मामा.
माझे मामा. हा, हे नवरदेवाचे मामा आणि हे आमच्या, हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि दिस is माझे मामा,
नवरदेवाचे. तुमचे मामा. नवरदेवाचे. बर.
दिस is माझ्या नवरदेवाचा मामा.
बर.
पण सर्वात आधी दोन्ही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
बर. सध्या
हा, ऑस्ट्रेलियाला कुठं?
ऑस्ट्रेलियाला. बर. ऑस्ट्रेलियाला.
हा, तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका.
बर.
हा, मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
ओके.
हा, मामा जय हरी. Okay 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 okay. कसं काय मामा, बरं आहे ना? Okay okay okay. हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
बर.
ऑस्ट्रेलियाला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
बर.
कसं वाटतंय मामा? लय भारी वाटतंय की. हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
बर.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 एका मोठ्या शहरामध्ये ऑस्ट्रेलियाला सध्या सध्या आपल्या सांगायचं काम करा.
कशाचा? सध्या. हा. शहरात. सध्या. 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 हा. हा. सध्या. सध्या.
मामा पाठीमागे चला. जय हरी मामा, तुमची नाही लय घालवणार मी, त्याचं कारण तुम्ही माझं मामा आहे.
बर.
असू द्या असू द्या. मामा तुम्हाला कसं वाटतं? चांगलं वाटतंय. जरा वरी धरा. नवरदेवाची पापना सुद्धा पापणी सुद्धा पडना. हे माझे मामा, हे माझे मामा लंडनला असतात.
तुमचे मामा लंडनला.
कुठं?
लंडनला.
लंडनला.
हा.
लंडनला मामाचा खूप मोठा बिझनेस आहे.
बर.
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये मामाला छाती बघू नका.
सध्या. लंडनला. शहरात.
हे सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
सध्या. लंडनला. हा. कशाचा?
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस निघतात.
सध्या. हा. शहरात. सध्या. सध्या.
ते म्हणतात केसावर फुग, अजिबात नाही फुग्यावर. मराठ मंडळी आली का?
आणि
सगळ्यांना शिरा मिळाला का?
मिळाला.
आणि लग्नाला सुरुवात करा.
करायची का? करायची का सुरुवात? शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान.
गिरिजात्मकं शरणं
ओके, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. मला एवढंच कोडं पडलंय. कुणाकडून? ऋतुराज कोण ते म्हणले पृथ्वीराज ज्योतिराम काळे यांच्याकडून सुद्धा पाचशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. पृथ्वीराज पाटील यांच्याकडून सुद्धा पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. नवरदेवाचं नाव घेतलं पाहिजे आणि नवरदेवानं सुद्धा नाव घेतलं पाहिजे. आदरणीय माळी गुरुजी यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. परम पण मला मावशी एवढंच कोडं पडलंय, नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? या नवरदेव, नवरदेव या. हा, फोटो काढे. ओके, हा बस झालं फोटोवाले. चला, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा बसून घ्या खाली. आता तुम्ही आहेर करून खाली बसून घ्या बरं आता लवकर. चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. हे गेलं
घ्या नाव.
कसं असतंय मावशी, आतापासून रेटलं तर पडी बरं जाते. हा.